Bhagyashree फाउंडेशनतर्फे सक्षम नागरिक मोहीम हा उपक्रम महाराष्ट्रातील विविध शाळांमध्ये सुरू आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये देखील हा उपक्रम सुरू असून याचे जे दोन भाग आहेत, rojnishi उपक्रम आणि आत्मनिर्भर युवक उपक्रम, या दोन्ही उपक्रमांचं प्रशिक्षण शिबिर ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षकांसाठी घेण्यात येत आहे. या उपक्रमांचे मार्गदर्शक आहेत भारताचे अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर आणि माजी सैन्य अधिकारी लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर. या उपक्रमांमधून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास साधणं हे मुख्य उद्दिष्ट आहे. rojnishi लिखाणामध्ये विद्यार्थी आपल्या रोजनिशीमध्ये व्यक्त होतात आणि शिक्षक त्यांना विविध विषयांवर लिहितं करतात. तसंच आत्मनिर्भर युवक उपक्रममध्ये त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा परिचय त्यांना होण्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम घेतले जातात. शिक्षणक्रमामध्ये सर्वात आवश्यक गोष्ट आहे ती म्हणजे विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचं वाचन करणं. नुसतंच वाचन करणं नव्हे तर त्यावर मनन करणं. या मनन करण्यामधून त्यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व आकाराला येत असतं. त्यांच्या मनावर लहानपणी जे संस्कार होतात त्यातून त्यांचं परिपूर्ण व्यक्तिमत्व आकाराला येतं. granthaliprakashan या संस्थेचा वाचक दिन ठाण्यामध्ये साजरा होत असून यामध्ये त्यांनी भाग्यश्री फाऊंडेशन बरोबर संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांकरिता Abhivachan स्पर्धेचे आयोजन केलेले होते. याकरिता महानगरपालिकेच्या विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. शाळांमध्ये त्यांच्या स्पर्धा घेण्यात आल्या आणि त्यातून जे विद्यार्थी पहिले आले त्यांच्या abhivachanspardha घेण्यात आल्या. या स्पर्धांमध्ये थिरानी विद्यालयमधील समर्थ काटे याला प्रथम पारितोषिक मिळाले. त्यांनी बोक्या सातबंडे यामधील कथा अतिशय सुंदर रीतीने त्याचं अभिवाचन केलं.
काटे. माझ्या शाळेचे नाव श्रीमती सावित्रीदेवी थिरानी विद्यामंदिर, वर्तकनगर, ठाणे. मी आज तुम्हाला बोक्या सातबंडे भाग एक, लेखक दिलीप प्रभावळकर यांच्या पुस्तकातील एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे गुप्त खजिन्यांचा शोध. हाऊसिंग कॉलनीत मस्त रंगलेला क्रिकेटचा खेळ अचानक थांबला. बॉल कुणाच्या तरी घरात गेला म्हणून. मग गप्पा रंगल्या. गप्पांचे विषय बदलत गेले. बाकीचे मुलं पांगली, तर बोक्या आणि विनय थांबले होते. काय रे बोक्या, विनय, क्रिकेट का खेळत नाही तुम्ही? मामूने आल्या आल्या विचारलं. खेळत होतो रे, काशीकरांच्या स्वयंपाकघरात गेला बॉल, देत नाही ते परत, बोक्या म्हणाला.
त्यांच्या आमटीत पडला म्हणे बॉल, विनयने सांगितलं. काशीकरांकडे संध्याकाळी आमटी करत नाहीत. थाप तुम्हाला थाप मारली काशीकरांनी, मामूने माहिती पुरवली. तुला काय माहीत? बोक्याने विचारलं. आमची गंगाबाईच त्यांच्याकडे भांडी घासते. ती म्हणत होती, रात्री फक्त चपाती भाजी खातात काशीकर, आमटी भात वगैरे काहीही खात नाहीत. मग कसा पडेल आमटीत बॉल? सकाळची राहिली असेल, विनय म्हणाला.
या स्पर्धेमध्ये द्वितीय पारितोषिक मिळाले आसिफ शेख या ठाणे महानगरपालिकेच्या विद्यार्थ्याला. श्रीकृष्ण आणि त्याच्या गायीवरील अतिशय सुंदर कथा त्यांनी आपल्या अभिवाचनात सांगितली.
मी वाचणारे पुस्तकाचे नाव आहे बहुला गाय, लेखक साने गुरुजी. भगवान श्रीकृष्ण गोकुळात अवतरले होते. नंदराजाच्या घरी गायींचे मोठे खिल्लार होते. स्वतः कृष्ण गायींना रानात चरावयास घेऊन जाई. त्या गायीमध्ये बहुला नावाची एक गा सुंदर गाय होती. तिचा रंग कावळा सावळा होता. ती पुष्कळ दूध देई, म्हणून तिला बहुला म्हणत. तिची कृष्णदेवावर फार भक्ती होती. एक क्षणभर सुद्धा कृष्णदेवरायाला ती विसंबत नसे. नेहमी कृष्णाच्या जवळजवळ असवायची. मधून मधून त्याच्याकडे बघवायची. कृष्णाची मुरली वाजू लागली तर खाणे पिणे सारे ती विसरत असे व तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू घडघड गळत. एके दिवशी या बहुला गायीचे सत्व बघावे अशी श्रीकृष्ण देवास इच्छा झाली. भक्तांचे अंकित होण्यापूर्वी परमेश्वर त्यांची परीक्षा घेत असतो. गाय घेऊन रोजच्या प्रमाणे श्रीकृष्ण परमात्मा वनात गेले. यमुनेच्या तीरावर गाय चरू लागल्या. गोपाळ खेळू लागले. त्या दिवशी बहुलेला श्रीकृष्णाने भूल पडली. बहुला हिरवे हिरवे गवत पाहून चरत चरत लांबवर गेली.
तृतीय पारितोषिकाच्या मानकरी ठरल्या ठाणे महानगरपालिकेची विद्यार्थिनी प्रगती शिर्के, जिने सावित्रीबाई फुलेंवरील एक सुंदर कवितेचे सादरीकरण केले.
सावित्री सावित्री तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला. सावित्री तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. शिक्षित झाली, ज्ञान मिळाले. शिक्षित झाली, ज्ञान मिळाले, भयमुक्त झाली नारी. शिक्षित झाली, ज्ञान मिळाले, भयमुक्त झाली नारी. तू पाया जगाचा, तुझवर उभी दुनिया सारी. तू पाया जगाचा, तुझवर उभी दुनिया सारी. बेटी बेटा समान सारे, बेटी बेटा समान सारे, तू कायदा असा केला. बेटी बेटा समान सारे, तू कायदा असा केला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला.
आणि वैदेवी शेरेकर, जिने सुप्रसिद्ध लेखक पु ल देशपांडे यांच्या कथेमधील एका भागाचे Abhivachan केले.
सांगणार आहे.
पुलं आणि सुनीताबाई यांच्यामधील गप्पा. मी आणि सुनीता एकदा सहज गप्पा मारत बसलो होतो. सुनीता म्हणाली, बाई तुम्हा लोकांची मज्जा असते ना? आम्हा लोकांची म्हणजे? म्हणजे बघ, तुला एकाच वेळी अनेक गोष्टी येतात, जसे नाटक, लेखन, गायन, वादन, रेडिओ, सिनेमा वगैरे वगैरे. म्हणजे एक ना धड भाराभर चिंध्या असंच म्हणायचं ना तुला? नाही, तू काही म्हण, पण तुला एकाच वेळी कितीतरी गोष्टी यायच्या ना? तुझं कौतुक, कितीतरी लोकांची दाद, मानसन्मान, मज्जा होती ना? काय काय म्हणालीस? मानसन्मान, लोकप्रियता, बापरे बापरे बापरे, असं काही म्हटलं ना, मला आजही तो प्रसंग आठवतो. तुला आठवतो? सकाळ सकाळीच एक गृहस्थ आले होते. त्यांच्याबरोबर त्यांचा अठरा वीस वर्षाचा मुलगाही होता. मी दारबीर उघडलं तसं ते म्हणाले, ते देशपांडे ते तुम्हीच काय? म्हणजे ते बाजीप्रभू देशपांडे वगैरे नाही हं? अहो थट्टा काय करताय राव? अहो ते बघा, ते ह्याच्यात असतात, ते नाटकात फिटकात काम करतात ते. अहो फिटकात फिटकात असं काही नसतं हो. तुम्ही तर काय बोलूनच देत नाही राव. बरं बरं, पुढे काय मग? हे हे आमचं पोरगं, त्याचं काय झालं? अहो याला नाटकात घ्या की. नाटकात घेऊ? याला काय अभिनय वगैरे येतो का? अभिनय? कसला अभिनय? अभिनय कशाशी खातात हे बी त्याला माहीत नाही. मग काय गातो बितो का? गातो, अहो अजून त्याला जनगण बी म्हणता येत नाही. मग काय लेखन वगैरे करतो का? छे छे छे, पोस्टाचं साधं कारण बी अजून लिहित नाही बघा. मग करतो तरी काय? अहो काय बी करत नाही, एक नंबरचा नालायक आहे. म्हणून तर सांगायला आलोय, घ्या तुमच्या नाटकात. बघितलंस, हे असे आमचे मानसन्मान. असाच एक प्रसंग बटाट्याच्या चाळीतला तुला आठवतो? माझ्या वजनाशी निगडीत. पारसीबुवा म्हणाला, पंत दिवसा झोप न सोडा आणि भात सोडा. ए मी तुला सांगते, आधी बटाटी सोड, बटाट्याचं नाव बी काढू नकोस हा. म्हणजे कुठे जातो म्हणून विचारलं.
शासकीय शाळांमध्ये काम करीत असताना एक गोष्ट मुख्यत्वे आमच्या निदर्शनास आली, ती म्हणजे येथील शिक्षक खरंच मनापासून विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि विद्यार्थी अगदी आर्थिक रेषेखालील अशा परिस्थितीतून आलेले असले तरी देखील त्यांच्यामध्ये एक शिकण्याची जिद्द आहे, काहीतरी करण्याचा जोश आहे आणि या प्रत्येक विद्यार्थ्याला चांगली संधी मिळवून देणं हे एक भारताचे नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.